BaBa Nayak.
आम्हाला पैशांचा पाऊस पाडता येतो, मात्र त्यासाठी पैसे द्यावे लागतील असे सांगून जंगलात गेले. मात्र प्रयत्न करूनही पैशांचा पाऊस न पडल्याने चौघात वाद होत गोळीबार करण्यात आल्याची खळबळजनक घटना तालुक्यातील पळासनेर शिवारातील जंगलात दिनांक चौदा रोजी रात्री घडली. या प्रकरणी सांगवी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून चार संशयितांना अटक करण्यात आली. याबाबत वृत्त असे की तालुक्यातील सलाईपाडा येथे गुलजारसिंग पारसिंग पावरा वास्तव्यास आहे. पावरा याने मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूर येथील गणेश रामदास चौरे याच्याशी संपर्क साधून पैशांचा पाऊस पाडता येतो म्हणून बतावणी केली, परंतु त्यासाठी पैसे द्यावे लागतील म्हणून सांगितले. दिनांक चौदा रोजी रात्री गुलजारसिंग पावरा व त्याचा सहकारी शिवा पावरा पळासनेरच्या जंगलात पोहोचले. पैशांच्या लालसेपायी गणेश चौरे व त्याचा सहकारी बुऱ्हाणपूर येथून पळासनेरच्या जंगलात दाखल झाले. चौरे याने गुलजार पावरा यास पैशांचा पाऊस पाडण्यासाठी एक लाख पन्नास हजार रुपये दिले. मात्र रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास पैशांचा पाऊस पाडण्यासाठी प्रयत्न सुरू झाले. बराच वेळ उलटूनही पैशांचा पाऊस पडला नाही. त्यामुळे गणेश चौरे याने पावरा यास पाऊस का पडत नाही म्हणून विचारणा केली. पाऊस पाडता येत नसेल तर दिलेले दीड लाख रुपये परत दे म्हणून सांगितले. मात्र गुलजार पावरा याने पन्नास हजारच परत केले. त्यामुळे त्यांच्यात वाद झाला आणि त्या वादाचं रूपांतर हाणामारीत होऊन चौरेसोबत आलेल्या सहकाऱ्याने गोळीबार सुरू केला. त्यात गुलजारसिंग पावरा व शिवा पावरा जखमी झाले. या प्रकरणी सांगवी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
सांगवी पोलीस स्टेशन येथे परवा रात्री गुलाबसिंग पारसिंग पावरा आणि शिवा सीताराम पावरा हे राहणारी दोन्ही सांगवी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत आहेत. त्यांनी असं एक सगळ्यांना सांगितलं होतं की आम्ही पैशाचा पाऊस तुम्हाला पाडून देतो. त्या अनुषंगाने काही जळगावमधला एक आरोपी आणि तीन आरोपी मध्य प्रदेशमधले हे त्या आमिषाला बळी पडून पळासनेरच्या जंगलामध्ये त्यांचं परवा रात्री भेट झाली. त्याच्यानुसार त्यांनी दीड लाखाची त्याच्यामध्ये बोली केली होती की दीड लाख रुपये द्या, आम्ही तुम्हाला पैशांचा पाऊस पाडून देऊ. तर जेव्हा पैशांचा पाऊस पडला नाही तेव्हा हे जे दीड लाख रुपये त्यांनी घेतले होते या दोन माणसांनी, त्यांची त्यांनी मागणी केली. त्यांनी देण्यास नकार दिल्यानंतर त्याच्यामध्ये झटापटी झाली आणि आरोपी एकूण चार आरोपी गणेश रामदास चौरे राहणार बऱ्हाणपूर मध्य प्रदेश, रतिलाल गणपत तायडे वय पन्नास बऱ्हाणपूर, अंकित अनिल तिवारी राहणार खंडवा आणि विशाल करणसिंग कश्यप खंडवा असे या चौघांना आम्ही काल मध्य प्रदेशमधनं अटक केलेली आहे. याच्यामध्ये एक आरोपी हा फरार आहे. त्यांच्याकडनं ज्या वेपनमधनं फायरिंग झालं ते वेपन देखील आपण जप्त केलेलं आहे आणि त्यामध्ये दोन राऊंड्स देखील जे फायर झाले ते देखील आपण मेडिकली जप्त केले आहे आणि आज चार आरोपी आपण याच्यामध्ये अटक केलेले आहे. याच्यामध्ये हे जे दोन लोक आहेत गुलजार सिंग पावरा आणि शिवा सीताराम पावरा, ज्यांनी आम्ही पैशाचा पाऊस पाडतो असं सांगितलं, यांच्यावर देखील आपण चिटिंग आणि अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत आज एक वेगळा गुन्हा दाखल करतो. ही कारवाई पोलीस स्टेशन सांगवी स्थानिक पोलीस शाखा यांच्या टीमने मिळून ही कारवाई केलेली आहे.
BaBa Nayak.